जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख. जनतेसाठी
इचलकरंजी येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक मनोहर गोपाळ जोशी यांना Sugar Technologist Association of India या शताब्दी वर्ष साजरं करणाऱ्या संस्थेने लाईफ टाईम अचिव्हमेंट या मानाचा पुरस्कार घोषित केला. याचा वितरण सोहळा नवी दिल्ली येथे पंचवीस जुलै रोजी होणार आहे. मनोहर जोशी हे सुमारे चाळीस वर्ष साखर उद्योगात कार्यरत आहेत. त्यांनी राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ दिल्ली येथे व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम केलं आणि कार्यक्षम नेतृत्व दाखवून दिलं. अनेकांना मार्गदर्शन केलं. ऊर्जा कार्यक्षमतेसाठी जोशी यांनी मांडणी केलेल्या नव्या कल्पनांना राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कारही लाभलेत. जोशी हे इचलकरंजीचे असून त्यांनी सहकारी साखर कारखाना, सहकारी बँका या क्षेत्रात आपल्या कामाचा ठसा उमटवला. यशामागे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी मंत्री प्रकाश आवाडे यांची प्रेरणा असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जवाहर कारखान्याचे संचालक तसेच अधिकारी, कर्मचारी आणि कामगार यांचे सहकार्य लाभलं असंही ते सांगतात. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ढिंकणे, इचलकरंजी.
कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.